नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीला निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळाल्यानंतरही सत्ता वाटपाचा तिढा सुरू होता. जवळपास 2 आठवड्यानंतर सत्ता स्थापन झाले. निकालानंतर 21 दिवसानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे. या 21 दिवसानंतर राज्यात मंत्रिमंडळ स्थापन झाले, मात्र खातेवाटप करण्यात आले नाही. महायुतीतील खातेवाटपाबाबत मोठी बातमी आता समोर आली आहे. ती म्हणजे सत्ता वाटपात Eknath Shinde हे अजितदादांपेक्षा वरचढ ठरल्याची माहिती समोर आली आहे. Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडे महत्त्वाची खाती असणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळ विस्तारानंतर शिवसेनेकडे अनेक तगडी खाती असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या राजकीय वाटाघाटी शिष्टाईला चांगले यश मिळाले असल्याचे दिसून येत आहे. शिवसेनेचा मंत्रिमंडळ खातेवाटपात वरचष्मा असल्याचे या खात्यावरून दिसून येत आहे. शिवसेनेला नगरविकास, गृहनिर्माण, उद्योग यासारखी महत्त्वाची खाती मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्री सोडत असल्याने शिवसेनेकडे गृह खाते देण्याची मागणी Eknath Shinde यांनी केली होती. खाते वाटपाच्या मुद्द्यावर काही महायुतीमध्ये तिढा होता. त्यांच्या परिणामी सत्ता स्थापन करण्यास उशीर झाला असल्याची चर्चा होती. महायुतीच्या मंत्रिमंडळात शिवसेनेकडे कोणती महत्त्वाची खाती असणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नगरविकास, गृहनिर्माण, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, पाणी पुरवठा, शालेय शिक्षण, जलसंधारणा, आरोग्य, परिवहन, रोजगार हमी व फलोद्यान, खनिकर्म, पर्यटन, माजी सैनिक कल्याण, खारभूमी, मराठी भाषा. महायुतीमध्ये गृह खात्यावरून तिढा सुरू होता, मात्र गृह खाते हे भाजपाकडे असणार आहे. भाजपामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच गृहमंत्रीपदाचा भार राहण्याची शक्यता आहे, तर अजित पवारांकडे अर्थ खाते असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.